कॉपीमुक्त अभियानाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांची नॅशनल उर्दू हायस्कूल येथे परीक्षा केंद्रात दिली सरप्राईज भेट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे 12वीच्या परीक्षेला बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली आहे. परीक्षांच्या कालावधीत परीक्षा केंद्रावर होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी पूर्ण राज्यात कॉपीमुक्त अभियान राबविण्यात येत आहे. सदरची परीक्षा ही कॉपीमुक्त व्हावी व परीक्षेमध्ये पारदर्शकता यावी यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे शहरातील हजार खोली परिसरात असलेल्या नॅशनल उर्दू हायस्कूल येथे परीक्षा केंद्रात सरप्राईज भेट दिली आहे. सदर परीक्षा केंद्रावर भेट दिल्यानंतर पोलीस अधीक्षक यांनी विविध वर्गावर जाऊन 12वीच्या परीक्षेसाठी बसलेल्या सर्व परीक्षार्थ्यांना शुभेच्छा दिल्या, तसेच परीक्षा केंद्र प्रमुखांशी चर्चा केली. परीक्षार्थी आपसात बोलणार नाही, कुणीही कॉपी व गैरप्रकार करणार नाही, इलेक्ट्रॉनिक साधनांचा उपयोग करणार नाही, अशा विविध प्रकारच्या सूचना दिल्या. तसेच परीक्षा केंद्रावर बंदोबस्तासाठी तैनातीस असलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना चोख बंदोबस्त व परीक्षा ही कॉपीमुक्त होण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना दिल्या. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज येथे 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज इथे मी सरप्राईज व्हिजिट उर्दू महाविद्यालयात इथे केली असता तिथे अत्यंत चांगली व्यवस्था आढळून आली. विद्यार्थ्यांना आव्हान आहे की कोणी चिटिंग करू नये, कोणत्याही गैरप्रकारात अडकू नये आणि आपलं आयुष्य, भविष्य जे आहे ते चांगल्या पद्धतीने घडवावं. धन्यवाद.